Kolhapur आणि हातकणंगलेबाबत मविआची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. हातकणंगले लोकसभा तिरंगी होण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडी हातकणंगलेची जागा लढणार असल्याचं आता बोललं जात आहे. जयंत पाटील, सतेज पाटलांसह मविआचे सर्वच नेते या बैठकीला उपस्थित असणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. हातकणंगलेबाबत मविआची महत्त्वाची बैठक शेखर होणार आहे आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा तिरंगी लढतीनं यावेळेला पाहायला मिळणार आहे. काय अधिकची माहिती आहे
प्रथमेश, अगदी बरोबर आहे. Kolhapur आतल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात नेमकं काय होणार याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. एकीकडं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti महाविकास आघाडीनं आपल्याला बाहेरून पाठिंबा द्यावा असं त्यांनी वारंवार बोललं होतं आणि महाविकास आघाडी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना आपल्यासोबत यावी यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत होते. मात्र त्यांचे प्रयत्न आता शेवटच्या टप्प्यात येऊन सुद्धा ते सफल झाल्याचं पाहायला मिळत नाही आणि म्हणूनच आज Kolhapur आतल्या राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांच्या घरामध्ये म्हणजेच व्ही व्ही पाटील यांच्या घरामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक देखील पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये खरं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह काँग्रेसचे आमदार सतेज पाटील आणि शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष या संपूर्ण पदाधिकाऱ्यांची खरं तर आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आणि बैठकीला खरं तर महाविकास आघाडी आता हातकणंगलेसाठी एक उमेदवार देणार असल्याची माहिती देखील आता मिळालेली आहे. त्यामुळं ही एकंदरीत या हातकणंगले लोकसभा मतदारसंघांमध्ये दुरंगी लढत जी आहे ती या ठिकाणी होईल अशी शक्यता जी आहे ती पाहायला मिळत होती. मात्र आता महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे या बैठकीतून आता एक उमेदवार जो आहे तो महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिला जाणार अशीच शक्यता जी आहे ती आता समोर येते आणि त्या संदर्भातली माहिती सुद्धा मिळते. त्यामुळं खरं तर एकीकडं बघितलं गेलं तर या बैठकीला शिवसेनेचे माजी तीन आमदार आहेत, ज्यामध्ये उल्हास पाटील असू देत, सुजित मिणचेकर असू दे आणि दुसरीकडं सत्यजित पाटील सरुडकर असू देत, या तिघजण जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते आणि या तिघांपैकी एकाचं नाव देखील येईल अशा पद्धतीची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी सत्यजित पाटील सरुडकर यांच्या देखील नावाची चर्चा जी आहे ती जोरदार सुरू होती, तर दुसरीकडे सुजित मिणचेकर यांच्या देखील नावाची चर्चा होती आणि त्याच अनुषंगाने खरं तर आता ही बैठक जी आहे ती महत्त्वपूर्ण पार पडलेली आहे. त्यामुळं हे ही जागा जी आहे ती शिवसेनेकडेच आहे आणि त्यामुळं शिवसेनाच या जागेवरती जो आहे तो दावा या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय आणि या बैठकीच्या माध्यमातून आता महाविकास आघाडी या Raju Shetti आणि शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या विरोधात आता नेमका कोण उमेदवार देणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
शेखर? मात्र इथं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
प्रथमेश,
Raju Shetti यांनी महिनाभरापूर्वी उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतलेली होती आणि या भेटीमध्ये हातकणंगलेचा मार्ग हा मोकळा झाला असं बोललं जात होतं. Raju Shetti यांना ही जागा सोडली जाणार असं बोललं जात होतं. मात्र आता पुन्हा एकदा चित्र बदललेलं पाहायला मिळतंय. मविआचे नेते या संदर्भात बैठका घेत आहेत, त्यामुळे मित्र पक्षांना सोबत घेणार की नाही या संदर्भात आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय का? हातकणंगलेमध्ये ठाकरे जर उमेदवार देणार असतील तर Raju Shettiंचं काय, Raju Shetti यांच्याबरोबर झालेल्या चर्चेचं काय, हा प्रश्न आता उपस्थित होतोय.
अगदी बरोबर आहे प्रथमेश, Raju Shetti यांना गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीचे अनेक नेते जे आहेत ते महाविकास आघाडीसोबत या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जावा अशा पद्धतीनं विनंती करत होते, अशा पद्धतीची चर्चा देखील चालू होती, असे बाईट देखील आपण यापूर्वी पाहिलेले आहेत. मात्र ही चर्चा जी आहे ते तू जसा म्हटला जसं Raju Shetti यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची भेट देखील मुंबईमध्ये जाऊन घेतली होती आणि त्या अनुषंगानं त्यांनाच बाहेरून पाठिंबा दिला जाईल अशी शक्यता जी आहे ती गेल्या चार दिवसांपासून सुरू होती. मात्र आत्ताची ही महत्त्वपूर्ण बैठक झाल्यानंतर आता मित्र पक्षांना या ठिकाणी डावललं जातंय की काय, किंवा त्यांना पक्षामध्येच येत नसतील तर आपण त्या ठिकाणी उमेदवार दिला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे नक्कीच आता या बैठकीतून नेमकं काय ठरलेलं आहे हे देखील समजणं आता महत्त्वाचं असणार आहे. प्रथमेश.
नक्कीच शेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.